30/8/2024चे बाजारभाव पाहू. बटाटा 20 ते 25 रुपये, लसूण 250 ते 300 रुपये, भेंडी 15 ते 30 रुपये, गवार 30 ते 50 रुपये, टोमॅटो 10 ते 15 रुपये, वाटाणा 80 ते 90 रुपये, घेवडा 20 ते 35 रुपये, दोडका 20 ते 30 रुपये, मिरची 20 ते 30 रुपये, भोपळा 10 ते 14 रुपये, काकडी 20 ते 30 रुपये, कारले 15 ते 20 रुपये, डांगर 4 ते 9 रुपये, फ्लावर 15 ते 20 रुपये, कोबी 5 ते 7 रुपये, वांगी 25 ते 30 रुपये, ढोबळी 20 ते 25 रुपये, तोंडली 15 ते 20 रुपये, शेवगा 40 ते 50 रुपये, घोसाळी 15 ते 20 रुपये, कोथिंबीर 10 ते 20 रुपये जोडी, मेथी 10 ते 20 रुपये जोडी, शेपू 4 ते 8 रुपये जोडी, पुदिना 5 ते 7 रुपये जोडी, बीन्स 40 ते 50 रुपये, भुईमुग शेंग 50 ते 60 रुपये, गाजर 15 ते 25 रुपये, बीट 12 ते 15 रुपये, ढेमसे 10 ते 15 रुपये, आले 70 ते 80 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.